नमस्कार. आज आपण श्री परमज्योती कल्कींचा एक अद्भुत चमत्कार बघूया. मी श्रीनिवासा आचार्यालू, पुदुच्चेरी येथे राहतो. भगवत धर्मात प्रवेश केल्यानंतर ऐश्वर्य आणि ऐश्वर्य निर्मितीच्या माझे धारणेत महान परिवर्तन आले. एक दिवस वर्ष दोन हजारमध्ये जेव्हा परिणाम यज्ञात जाण्यासाठी माझ्याकडे पैसे नव्हते, तेव्हा प्रार्थना कशी करायची व कसे कृतज्ञ राहायचे हे मी शिकलो. यामुळे धर्मात हळूहळू आर्थिक योगदानात वृद्धीसाठी मला मदत मिळाली. जेव्हा पुदुच्चेरीच्या कोऑपरेटिव्ह विभागात वरिष्ठ निरीक्षक म्हणून सरकारी नोकरीत मी नियुक्त झालो, तेव्हा माझे एकूण मासिक वेतन चार हजार रुपये होते. पण एकोणीसशे शहाण्णवमध्ये भगवत धर्मात आल्यानंतर हळूहळू माझी आर्थिक परिस्थिती सुधारली. आता मी एकूण एक लाख पासष्ट हजार रुपये मासिक वेतनावर उपसचिव पदावर काम करत आहे आणि माझी पुढची बढती अपेक्षित आहे. सुरुवातीला जेव्हा मी काम करायला सुरुवात केली तेव्हा आम्ही छोट्या घरात राहत होतो. पण आता आमच्या आयुष्यात विपुलता आली असल्यामुळे आम्ही आमचे मूळ गाव यानम येथे दोन मजलीचा इमारत बांधली. पुदुच्चेरीचे आमचे सध्याचे घरही दोन मजली आहे व आम्ही त्यात सर्व आधुनिक सुखसोयी केल्या आहेत. आम्ही भगवत धर्मात आलो त्यावेळी माझा मुलगा व मुलगी खूप लहान होते. दोघेही सर्व प्रक्रियांमध्ये भाग घेतले व त्यांचे Sri Paramjyothi Bhagavati भगवानांसोबत चांगले बंधन आहे. सेवेच्या व्यतिरिक्त त्यांनी चिल्ड्रन व यूथ क्लासेसमध्ये भाग घेतले आहे. Sri Paramjyothi Bhagavati भगवानांच्या आशीर्वादाने आम्ही आमच्या मुलीचे लग्न खूप थाटामाटात केले. आमच्या मुलीने भावी पतीबद्दल जशी प्रार्थना केली तशीच आमचं जावई आहे. आता त्यांना एक मुलगी झाली आहे व ते आनंदाने आयुष्य जगत आहे. माझा मुलगा यू ए ईमध्ये दुबई हेल्थ नावाची कंपनीसाठी काम करत आहे व त्याचे वेतनही खूप चांगले आहे. प्रत्येक गोष्टीसाठी धन्यवाद Sri Paramjyothi Bhagavati भगवान. भगवत धर्माचा एक भाग असण्यासाठी आम्ही स्वतःला खूप भाग्यवान समजतो.